ग्रामीण भागातील करवसुली करताना ग्रामपंचायतींची अक्षरशः दमछाक होतीये. दरवर्षी सुमारे पस्तीस ते चाळीस टक्के घरफाळा थकीत राहतो. थकीत घरफाळा वसूल होण्यासाठी राज्य शासनानं मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान हाती घेतलंय. या अंतर्गत एकरकमी थकीत घरफाळा भरणाऱ्या मिळकतधारकांना पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. ही योजना एकतीस डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे.
मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानच्या रूपानं मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या ग्रामीण जनतेला नवी भेट दिली आहे. थकीत घरफाळ्याच्या रकमेत थेट पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतलाय. थकबाकी वसुलीचे प्रयत्न करून ग्रामपंचायत यंत्रणा थकून गेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी नवा पर्याय शोधलाय. थकीत घरफाळ्याची पन्नास टक्के रक्कम आणि चालू वर्षाचा शंभर टक्के कर एक रकमी भरणाऱ्या मिळकतधारकांना ही सवलत मिळणार आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत सुरू असणाऱ्या सवलतीच्या या निर्णयामुळं ग्रामीण जनतेला मोठा दिलासा मिळालाय. घरफाळा थकबाकीच्या कटकटीतून सुटका होण्यास मदत होईल, शिवाय ग्रामपंचायतीच्या तिजोरीत भर पडणार आहे. मात्र व्यावसायिक आणि औद्योगिक वापरासाठीच्या मिळकतींना ही सवलत लागू होणार नाही.